आईच्या माहेरची वडिलोपार्जित वारस हक्काने मिळालेली शेतजमीन ती स्वतः हयात असताना आईने विक्री करताना तिच्या पतीच्या मुलांची, मुलींची संमतीची, सहीची आवश्यकता असते का? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जेव्हा कोणत्याही स्त्रीला एखादी स्थावर मिळकत कोणत्याही हक्काने प्राप्त होते, म्हणजेच खरेदीच्या, वारसाच्या, वाटपाच्या अशा कोणत्याही प्रकारे प्राप्त होते, तेव्हा ती मिळकत स्त्रीची पूर्णपणे स्वतंत्र मिळकत होते. त्या स्त्रीला ती मिळकत स्वतःच्या इच्छेने खरेदी, बक्षीस, दान, साठेखत, मृत्यूपत्र किंवा अन्य कोणत्याही प्रकारे म्हणजेच रजिस्टर वाटप, न्यायालयातून वाटप करून कोणालाही देता येते. ती स्त्री ज्या व्यक्तीला मिळकत देणार आहे ती व्यक्ती त्यांच्या कुटुंबालाच असावे असेही नसते. ती मिळकत स्वतंत्र मिळकत कायद्याने होत असल्यामुळे त्या मिळकतीच्या मर्जीनुसार विल्हेवाट लावण्याचा त्या स्त्रीला पूर्णपणे अधिकार आहे. आता आपल्याला प्रश्नाचा एक केसबद्दल बोलूया. त्यामध्ये असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की आईला तिच्या माहेरकडून वारस हक्काने मिळकत मिळाली आहे, तर आई तिच्या हयातीमध्ये ती मिळकत होती, पती, मुले, मुली यांची सही व संमतीशिवाय विक्री करू शकते का? तर या प्रश्नाचे उत्तर होय असे आहे. कारण ती मिळकत आईची स्वतंत्र मिळकत होती आणि महिला असो किंवा पुरुष असो, जी मिळकत स्वतंत्र आहे किंवा स्वकष्टार्जित आहे, म्हणजे स्वतःच्या स्वतंत्र उत्पन्नातून खरेदी घेतलेली आहे, त्या मिळकतीच्या विक्रीसाठी कुटुंबातील इतर सदस्यांनी मिळकती सही किंवा संमती आवश्यकता नाही. परंतु बऱ्याच वेळा असेही पाहण्यात आलेले आहे की कुटुंबाच्या वयस्कर महिला असतात, त्या महिलांच्या नावावर असलेली मिळकत ती विक्री करण्यासाठी समोरच्या पार्टीबरोबर व्यवहार हा कुटुंबातील पुरुष मंडळीच करतात. त्या महिलेला दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये घेऊन जाऊन खरेदी खताचा दस्त ही नोंद देतात, परंतु स्वतः मात्र दस्तावर मान्यता देणार म्हणून किंवा साक्षीदार म्हणून सह्या करीत नाहीत. आणि नंतर पुन्हा जर ती मिळकत जवळच्या नातेवाईकांना, भावकीतील लोकांना, शेजाऱ्याला विक्री केलेली असेल तर महिला आहे, वयस्कर आहे, अमुक दस्त करू, अमुक योजनेचा लाभ घेण्यासाठी दस्त नोंदवायचा आहे असे म्हणून दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नेते व त्या ठिकाणी बेकायदेशीर खरेदी खताचा दस्त लिहून घेतला असे असे म्हणून दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नेले जाते व त्या ठिकाणी बेकायदेशीर खरेदी खताचा दस्त लिहून घेतला असे म्हणून वाद घालतात. त्यामुळे वरील प्रकारच्या मिळकतीच्या बाबतीत कुटुंबातील कोणत्याही सहीची अथवा संमतीची कायद्याने आवश्यकता जरी नसली तरी व्यवहार अधिक पारदर्शी व सुरक्षित व्हावा यासाठी शक्य असताना त्या खरेदी दस्तावर कुटुंबातील पती, मुले व मुली यांची मान्यता देणार म्हणून सही घ्यावी. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्या मान्यता पत्रामध्ये आपण जो मजकूर लिहितो तो अत्यंत महत्त्वाचा असतो. आपण मान्यता पत्रामध्ये आमच्या एकत्र कुटुंबाची मिळकत आहे असे कधीच लिहू नये. अशा प्रकरणामध्ये आपण त्या मान्यता पत्रामध्ये असा मजकूर लिहिला पाहिजे की वरील मिळकत माझ्या पत्नीला किंवा आमच्या आईला त्यांच्या आई वडिलांकडून वारस हक्काने प्राप्त झालेली मिळकत आहे. ती मिळकत पत्नीच्या किंवा आईच्या एकटीच्या स्वतंत्र मालकीची मिळकत आहे. त्या मिळकतीमध्ये आमच्या कोणत्याही हक्क हितसंबंध नाहीत. त्या मिळकतीचा एकटीचा मालक व प्रत्यक्ष कब्जे हिस्सेदार वहिवाटदार असे आहेत. दस्तातील मिळकत विक्री करण्याच्या संपूर्ण अधिकार आहे. आमच्या त्यामध्ये कोणताही हक्क हिस्सा नाही, परंतु भविष्यकाळात आम्ही कोणतेही वाद करू नये म्हणून तुम्ही आमच्या व दस्ताची संमती व मान्यता मागितलेली आहे. त्या संमती व मान्यता देत आहोत. हा मजकूर त्यामध्ये लिहिला पाहिजे, म्हणजे खरेदी खताचा दस्त हा अधिक सक्षम होईल. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती ऐकून घेण्यासाठी, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.